राज्यात विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या अकरा जागांसाठी भाजपनं पाच उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे, पुण्यातील योगेश टिळेकर, अमित गोरखे, नागपुरातील डॉक्टर परिणय फुके आणि भाजपच्या मित्रपक्षाचे शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. आता शिंदे गटाचे दोन तर अजितदादा गटाकडून एका उमेदवाराचं नाव जाहीर होईल. म्हणजे महायुतीचे आठ आणि महाविकास आघाडीचे तीन अशी अकरा नावं समोर येण्याची शक्यता असल्यानं ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. भाजपच्या यादीत सर्वाधिक चर्चेचं नाव आहे ते पंकजा मुंडे यांचं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत परळीतून आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बीडमधून पंकजा मुंडे पराभूत झाल्या. पाच वर्षात सलग दुसरा पराभव होऊनही भाजपनं त्यांचं पुनर्वसन केलं. खरं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतरच पंकजा यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांचं पुनर्वसन करावं, त्यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिपद द्यावं अशी मागणी मुंडे समर्थकांकडून होत होती. मात्र पक्षानं त्याला फारसं महत्त्व दिलं नाही. याचं महत्त्वाचं कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यातील पक्षांतर्गत शीतयुद्ध तसंच पंकजांचा वारंवार पक्षाविरोधातील बोलण्याचा स्वभाव. मात्र मधल्या काळात पंकजा यांनी फडणवीस यांच्याशी जुळवून घेतल्यानं का होईना त्यांना बीड लोकसभेची उमेदवारी मिळाली. मात्र तिथेही त्या पराभूत झाल्या. त्यामुळं पुढील पाच वर्ष पुन्हा पंकजा संसदीय पदापासून दूर राहण्याची शक्यता निर्माण झाली होती. मात्र आता लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसल्यानं भाजपमधील राजकीय परिस्थिती बदलली आहे. राज्यात एकट्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला महत्त्व देण्यापेक्षा सामूहिक नेतृत्वाचा फॉर्म्युला स्वीकारण्यावर अमित शाह यांनी भर दिला. त्यातच मराठा आणि ओबीसी आरक्षण आंदोलन तापल्यामुळं भाजप संकटात आलंय. मराठा समाज तर भाजप विरोधातच गेलाय. त्याचा परिणामही लोकसभेत दिसून आले. आता ओबीसी समाजाची वोट बँक तरी आपल्याकडं कायम राहावी म्हणून भाजपनं ओबीसी नेत्यांना महत्त्व द्यायला सुरुवात केली आहे. मराठा समाजाच्या तीव्र विरोधामुळं बीडमध्ये पंकजा पराभूत झाल्या. त्यामुळं ओबीसी समाज त्यांच्या मागे एकसंघपणे उभा राहिला. इतकंच नव्हे तर मराठवाड्यातील चार पाच समर्थकांनी पराभवाच्या नैराश्यात आत्महत्याही केल्या. असे प्रकार देशात फक्त दक्षिणेतील राजकारणातच व्हायचे. मात्र आता महाराष्ट्राच्या राजकारणात एखाद्या नेत्यासाठी प्रथमच आत्महत्येचे प्रकार घडले आहेत. त्यामुळं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानंही त्याची व पंकजांच्या लोकप्रियतेची दखल घेतली आणि त्यांचं तातडीनं पुनर्वसन करण्याचे आदेशही दिले. चार महिन्यांनी महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका होत आहेत. त्या देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वात लढवण्याची तयारी भाजपनं केली आहे. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये जसे एकट्या फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपनं निवडणूक लढवली तसं यावेळी होणार नाही, कारण मोठ्या संख्येनं असलेला मराठा समाजाचा फडणवीसांवर रोष आहे.
परिणामी भाजपला यंदा सामूहिक नेतृत्वावर विश्वास टाकावा लागेल. यात पंकजा मुंडे यांचं नाव अग्रस्थानी येतं. म्हणजे उद्या भाजपची सत्ता आलीच तर फडणवीस यांच्याबरोबरच पंकजा मुंडे या देखील मुख्यमंत्रीपदाच्या दावेदार राहू शकतात. याचा धोका लक्षात घेऊन चाणाक्ष फडणवीस यांनी पंकजा मुंडे यांच्या नावाची राज्यसभेसाठी शिफारस केली होती. म्हणजे पंकजा दिल्लीच्या राजकारणात जातील आणि इकडे महाराष्ट्रात आपल्या समोरील अडथळा दूर होईल अशी त्यामागची रणनीती असल्याचं सांगितलं जातं. मात्र भाजपला पंकजा मुंडेंच्या नेतृत्वाची खरी गरज केंद्रापेक्षा राज्यात जास्त आहे. त्यामुळं भाजप हायकमांडनं पंकजा मुंडे यांचं राज्यसभेपेक्षा विधान परिषदेवर पुनर्वसन करण्यास प्राधान्य दिलं असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पंकजा मुंडे या ज्येष्ठ दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत. मुंडेंना मानणारा मोठा वर्ग राज्यात आहे. त्यामुळं पंकजा यांना आमदारकी देऊन त्या बदल्यात विधानसभेच्या प्रचारासाठी राज्यभर फिरवण्याचा आणि त्यांच्या माध्यमातून ओबीसी वर्ग पुन्हा एकसंघ करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी पंकजा मुंडे यांनी संघर्ष यात्रा काढली होती. त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. ज्या मतदारसंघातून ही यात्रा गेली तिथं भाजपचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. मुंडे नावाच्या लोकप्रियतेचा पुन्हा असाच वापर करून घेण्याचा आणि भाजपला विधानसभेत पुन्हा नंबर वन पक्ष बनवण्याचा अमित शाह यांचा प्रयत्न आहे. त्यामुळंच उद्या दोन तीन महिन्यांसाठी का होईना महाराष्ट्रात शिंदे सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला तरी त्यात पंकजा मुंडे यांची वर्णी लागू शकते. पंकजा मुंडे यांचं देवेंद्र फडणवीस यांच्याकडून राज्यात खच्चीकरण करण्यात आलं असा आरोप त्यांच्या समर्थकांकडून वारंवार केला जातो. केंद्रीय नेतृत्वाकडेही पंकजा यांच्याबाबत नकारात्मक फीडबॅक गेल्यानं आतापर्यंत त्यांच्या पुनर्वसनात अडथळे येत होते. मात्र आता भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांच्या रूपानं केंद्रीय नेतृत्वाकडं शब्द टाकणारा एक भक्कम पाठीराखा पंकजा मुंडे यांच्या मदतीला धावून आलाय. त्यामुळं कालपर्यंत देवेंद्र फडणवीस म्हणतील ती पूर्व दिशा हे जे चित्र महाराष्ट्र भाजपात होतं तिथे आता तावडेंच्या शब्दालाही तितकंच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळंच फडणवीस यांना कंटाळून भाजप सोडून राष्ट्रवादीत गेलेले एकनाथ खडसेंना परत पक्षात घेण्याचा निर्णय असो की पंकजा मुंडे यांचं राज्यातच पुनर्वसन करणं असो, या दोन्ही निर्णयामागे तावडेंची भूमिका महत्त्वपूर्ण मानली जाते. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मावळते मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेला विनोद तावडे, एकनाथ खडसे यांचं तिकीट कापलं होतं. तर परळीतून पंकजांच्या पराभवासाठी प्रतिस्पर्धी उमेदवार धनंजय मुंडे यांना फडणवीस यांनी हातभार लावला असल्याचा आरोप होत होता. मात्र त्याच तावडेंचा शब्द महाराष्ट्रात फडणवीस यांचं राजकीय भवितव्य ठरवण्यासाठी भाजप नेतृत्वाकडे महत्त्वाचा ठरत आहे.